त्याच्यावर कारवाई झालेली आहे काय सांगा पहिल्यांदा अर्थ तुम्ही चुकीचे शब्द उपयोग करू नका काल रात्री ज्या पद्धतीमध्ये आज सकाळी काल रात्रीपेक्षा आज सकाळी पोलिसांनी ज्या पद्धतीने तो छापा मारून ही रेव पार्टी चालू असताना त्या लोकांना काही लोकांना ताकद ता ता घेतलं ता। त्यामध्ये अंमली पदार्थ सापडले आणि आणि काय काय सापडले सगळं आपल्याला माहिती आहे आपण आपल्याच माध्यमातून सगळं महाराष्ट्रावर दाखवत आहे याला अडकवण्याचा प्रश्न तीन महिला किंवा पाच महिला तिथे होत्या दोन दोन महिना हत्या लागल्या लाग लाग कि तीन महिना हाती लागल्या बाकीच्या निघून गेल्या आणि पाच दिवस काहीतरी आपण जे दाखवताय हे तिथे कोणी प्लॅन केले नव्हते ना हे जर होते तर काहीतरी पार्टी पिर्टी आयोजित होती आणि जे बोलल्या जात आहे की अशा आहे की आपले प्रबंधनीय खेवलकर जर होते कोपटा आणि केवळकर हे अशाच पार्टी आयोजित करतो यांचा हा धंदा यांचा गोरख धंदा आज बा, बाहेर आला हा खऱ्या अर्थाने उशिरा बाहेर आला हे आम्हाला वाटलं आम्हाला मुख्य नगरपालिका सगळ्यांना माहिती यांचा काय धंदा आहे आणि यांना कोण मदत करत कशावर चालतं तुम्ही बघितलं असेल की जळगाव जिल्ह्यांतर्गत महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थाच्या तासकऱ्या झालेले आहेत आणि या अंमली पदार्थ जाता कुठे तर अशाच ठिकाणी याच्यामध्ये खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की सखोल चौकशी झाली पाहिजे याचे खरे एजंट हे राजकीय हस्तक्षेपाल हे लोक इथे असतील असं मला वाटत आहे आणि काल पोलिसांनी खऱ्या अर्थाने ही जी कारवाई केली अशा कारवाई सातत्याने झाल्या पाहिजे ही कार्यवाही खऱ्या अर्थाने आहे ही कारवाई केल्यानंतर काही लोकांना असं वाटायला लागलं की आता आम्ही बोललो अडकवण्याचा प्रयत्न झाला ही पैशा जरवी दुसरं असं आज परत पत्रकार परिषद सुरू झाली असती आणि मोठ्या मोठ्याने सरकारच्या विरोधामध्ये मुंबा टाकणी सुरू झालं असते पण कुटुंबातलाच व्यक्ती सापडल्यावर आता ठीक आहे काहीतरी मी काहीतरी बोलतो आहे म्हणून झालाय काही अडकवण्याचा प्रयत्न झाला आहे या मला असं वाटतं की त्या उलट्या बोंबा आहे आणि याची चौकशी खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री मोदयाने मी त्या पद्धतीने केली पाहिजे की ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळांबा बसणार आहे आणि जे स्वतःला अतिशय उच्च समजता पांढरबी समजता स्वतः काहीतरी समाजाला मेसेज देण्याचा त्यांची इच्छा असते तीच मंडळी त्या सगळ्या पांढऱ्या पोशाखाखाली त्यांचा काळा चेहरा आज खऱ्या अर्थाने ठराटार फाटला आणि समोर आलेला आहे त्या ज्या महाराष्ट्राच्या स्वतःला प्रमुख समजता एका विशिष्ट पार्टीच्या त्यांच्याच आता तो जो गर, ज्या घरात ते सापडलं ते घर कोणाचं आहे कोणाच्या नावावर आहे अफिडेविट मध्ये तर ते घराचं मी आता ते बघितलं थोडस व्हेरिफाय करायचा प्रयत्न केला त्या दोघांच्या नावावर ते घर दिसत आहे मग आता जे आरोपी आहेत ते त्याच्या पती पत्नीच्या नावावर दिसत ते आता पोलीस प्रशासनाने चेक करावं आणि तुम्ही पण शेवटी मीडिया जी परत पोहोचली ते कोण पोहोचत नाही पण हा उलगडा केला पाहिजे की ते घर कोणाच्या नावावर होते ही रेव पार्टी नव्हती काही लोकांना जर शंका येतात आणि या आरोपींना खऱ्या अर्थाने हे याच्यामध्ये मला असं वाटतं की या तस्करीमध्ये अशा पद्धतीने मोठ्या लोकांना वापरून ही बिनभोबाटपणे तस्करी अशा पद्धतीत चालू असते अंमली पदार्थाची त्याच्यातून एक संस्कृती आणि संस्कार खराब करण्याचं पिढी बर्बाद करण्याचं काम त्या लोकांच्या माध्यमात होत आहे त्यांना कठोर शासन झालं पाहिजे खऱ्या अर्थाने आजच्या या कारवाईच्या निमित्ताने सर्वसामान्यांमध्ये किमान कि याचा एक चांगला मेसेज जाईल जा की असे लोक जर याच्यात आहे तर सर्वसामान्य जर असेल तर त्याच्यावर याचं कडक शासन प्रत्येकाला कडक शासन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आता या दोघा तिकांनी त्यांच्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि नंतर लोकांच्या समोर आले पाहिजे लोकांचा राजीनामा मागताना आपण सुद्धा निःपक्षपाती चौकशी होऊन जाऊ द्या अडकवण्याचा प्रयत्न केला आहे मग चौकशी पुढे होऊन जातो चौकशी निपक्षपातीच होईल शेवटी अशा अनेक ग्रेव पाड्या झाल्या त्या टायमाला तुम्ही गडा काढून काढून बोललात आज तुमचाच कुटुंबातला व्यक्ती जो तुमचा कुटुंबातला मेन माणूस आहे ज्यांनी निवडणुकीमध्ये खूप मोठी तुमच्या घरातली बाजू सांभाळली होती जो तुमच्या घरात आज कुटुंब करतात तुमच्या नंतर त्याच व्यक्तीने हे केलं असल्यामुळे खडसे कुटुंब खऱ्या अर्थाने याच्यामध्ये सहभागी आहे आणि मला असं वाटतं खडसेंच्या आशीर्वादाशिवाय या अशा पद्धती आपली पदार्थाची तस्करीला वाव मिळणार नाही खडसे एक मोठा नेता म्हणून त्यांनी तसं दे त्या पद्धतीत दाखवला असेल आणि तो प्रयत्न करून ही अशा पद्धती पाठी केली असेल तो कोपटा कोण आहे खेळलकर चे खरे धंदे काय हा सगळं चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये आणखी राजकीय यांच्या कुटुंबातला कोण कोण इन्व्हॉल्व्ह आहे हे पण सरकारने पाहिलं पाहिजे त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पोलिसांनी जवळपास चार ते पाच चार ते पाच आरोपींना ताब्यात घेतलंय तुम्ही म्हणताय की एका आरोपीचं ते घर आहे तो आरोपी कोणता आहे आणि ते घर कोणाचं आहे पण आता ते घर घरातले काय तर पोलिसांची चौकशी निष्पन्न होईल लोकांच्या घरात होणार नाही आम्ही आता एका मध्ये बघितलं तर मला तो गट नंबर दिसतोय तोच आहे का हा व्हेरीफाय केल्याशिवाय बोलणंही उचित होणार नाही पण माझ्या माहितीनुसार तोच संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी समोर येतील आणि आरोपी कोण आहे आता हे मला तुम्हाला सांगण्याची गरज आहे खेवलकर जर आरोपी आहे तर कालपर्यंत खडसे खेवलकर नाव लागत होतं आता खडसे खेळकर दोघे एकत्र आलेच पाहिजे तिच्या छोटी एखाद्या राजकीय व्यक्तीचा वर असता असल्याशिवाय अशा पद्धतीच्या बिनबोबाड पाड्या होणार आहे का याच्यावर उशिरा कारवाई का झाली आणि हे दोघं भुकी आहे हे दोघं अशा अनेक पार्ट्या अरेंज करत होते याच्या सगळ्या सखोल विचार केल्या पाहिजे किती पार्ट्या अरेंज केले किती कुटुंबातील लोक बोलवले किती कुटुंबाच्या लोकांना याच्यामध्ये त्यांनी ड्रगिस्ट केले या ड्रग्ज मध्ये किती मोठ्या प्रमाणात हे सामील होते हे सगळं त्यांनी तपासलं केलं पाहिजे जेणेकरून हा सगळं सत्य लोकांसमोर येईल खडसेंच्या जावयावर कारवाई हा यंत्रणेचा गैरवापर असल्याचं सुषमा अंधारे म्हणत बघा आता या सगळ्या बोंबा ठोकणारे लोक उभे राहतील आणि ते बोंबा ठोकतील पण शेवटी यंत्रणा जी आहे की तुम्हाला जर वाटत ते प्रत्येकावर कार कारवाई करणारी यंत्रणा असते त्यांच्यावरही जी कारवाई झाली आहे ती साडेतीन वाजता तिथे ज्या तीन चार महिला आणि ते पुरुष सापडले हे काय गैरवापर करून उभे केले होते का प्लांट केले होते का मी तुम्हाला आधी बोलू हो ना ते काय करत होते रात्री साडेतीन वाजता चार वाजता तिथे आणि दोन चार चारदा तिथून फरार झाले असं ऐकलंय मी त्याच्यामुळे हे बोलले आहे म्हणजे हा एक वेगळ्या पद्धतीला त्याला मला असं वाटतं की फाटा देण्याचा प्रयत्न काही लोक करत मग त्यांच्या बुद्धीची क्यू केली पाहिजे महाराष्ट्रात इतर ठिकाणी न्यायासाठी मोठ्या मोठ्याने ओरडणार लोक आज घरी अर्थाने अशा पार्टीच्या माध्यम एक नेते सवाई अडकतोय पूर्ण कुटुंब अडकेल त्याच्यामध्ये त्याच्यामुळे अशा पद्धतीत चर्चा करणे मला असं हाय प्रकरणाविषयी वळण वेगळं येत आहे खडसेंनी गेल्या दोन दिवसापासून आवाज उचलला आहे म्हणून त्यांना दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि ही परिस्थिती येणारच होती असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे संजय राऊत जो आहे त्या संजय राऊतला किती महत्त्व द्यायचं हे तुम्ही याच्यात न बोलायला बरं आहे संजय राऊत म्हणजे काय संजय राऊत म्हणजे एक आरोपी आहे एका याच्यातला त्याच्याशी या संदर्भात बोलले जाणं मला काही अयोग्य वाटणार नाही पण मला असं वाटतं की हनी ट्रॅपचं प्रकरण हे प्रकरण वेगळं आहे दोघं प्रकरण वेगळे आहे मग हनी ड्रॅपच्या प्रकरणामध्ये मी या भाऊच्या धागेदोऱ्या का ते पण चेक केला पाहिजे कारण हा तो तोच धंदा आहे ना हा तोच धंदा याच्यामध्ये कोण कोण लोक होते कशामध्ये बोलवले गेले त्यांना काय ऑफर दिल्या होत्या रेव पार्टीत कसे सामील झाले किती इनोसंट लोकांना गेले चौकशीचा भाग आहे खरी रेव भाग आहे नाही असं म्हणतात खरी रेव पार्टी असेल तर आपण जावयाचं समर्थन करणार नाही असेल त्यांना म्हणा खरी रेव पार्टी आणि कुठे रेव पार्टीचे जरा निकष तुम्ही सांगितले तर आपले ते चेक करता येईल खरी रेव पार्टी कशाला म्हणता एकनाथ खडसे गिरीश महाजनांच्या विरोधात गेल्यामुळे जावयावर कारवाई जाईल असं राऊत म्हणतात मी तुम्हाला बोललो की राऊतांच्या संदर्भात बोलण्यामध्ये काही अर्थ नाही एक आरोपी माणसाला काय उत्तर आमच्यासारख्या द्यावं तो आरोपी आहे एका याच्या प्रकरणामध्ये आणि त्याला काय उत्तर द्यायचं आणि राहिला तो, तो सकाळी उठल्यावर काय बोलेल त्यांनी सुपारी घेतलं जर का त्यांनी धोरण महाराष्ट्राची संस्कृती खाली जाते सामनातून आपण लेख लिहता <coughs> बाळासाहेब ठाकरे यांचं ते मुखपत्र होतं याच्यातून आपण समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करता एक लेख लिहिता योग पार्टी किंवा अशा संस्कार यांच्या ते बोलले पाहिजे ते आणि ते तसं जर बोलले असणार नाही अभिनंदनात पात्र राहिले असते पण मला असं वाटतं की अशा पद्धतीमध्ये फक्त विरोधी पक्षातल्या एखाद्या नेत्याच्या जवळची किंवा कुटुंबाची बाजू घेणे हे महाराष्ट्राला शोभी आहे असं काही घडेल असं मला अंदाज होता आणि जे काही असेल त्याला आम्ही सामोरं जाऊ असं खडसे म्हणतात ठीक खडसे तर मला असं वाटतं की देवच आहे किंवा ते सर्वज्ञानी त्यांना माहीत असतो सगळं काय घडणार आहे काय नाही घडणार आहे त्याच्यामुळे खडसेच्या संदर्भात बोललेलं बरं आहे उद्या काय काल बोलतो आहेत ईडी प्रकरणामध्ये देशातला मी एकमेव माणूस आहे की माझी सुप्रीम कोर्टानं जामीन आहे त्यांची सुप्रीम कोर्टानं जामीन नाही केली पी एम एल जामीन केली ते बोलताना काय बोलतात हे त्यांना समजत नाही शेवटी मला असं वाटतं की त्याचं ते डोकं आता ठिकाणावर नाहीये आणि अशा स्थितीमध्ये ते काय पण बोलतात त्याच्यामुळे ते असं बोलू शकतात राजकीय चुकता कशासाठी तर केलं जात नाही नाही हेही बघितलं पाहिजे असं रोहित पवार म्हणतात रोहित दादांनाही माझी विनंती आहे की त्या रेव रेवपाट्या ज्या चालवतात त्याच्याविरोबर तुम्ही अनेक आवाज उठवले आहे खऱ्या अर्थान तुम्ही पण चौकशी केली पाहिजे खरी रेव पार्टी काय हे तुम्ही चेक केलं पाहिजे आणि राजकीय द्वेष करायचा असेल तर या गोष्टी प्लांट होत नाही या गोष्टी नॅचरल झालेल्या याच्यासाठी खऱ्या अर्थान चौकशी होऊ देणं गरजेचं आहे ठीक आहे ठीक आहे